आपण पाहत आहात Action Maharashtra News.
माझं मत त्यांना ज्यांना माझ्या गरजांची जाणीव आहे. जी स्लोगन पडला, माझं मत फक्त घड्याळाला.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचा सुनील टिंगरे यांना जाहीर पाठिंबा. वडगाव शेरी मतदारसंघ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचा महायुतीचे उमेदवार सुनील टिंगरे यांना जाहीर पाठिंबा आहे. सुनील टिंगरे यांचे बंधू रवी टिंगरे यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वडगाव शेरीतील केलेली विविध विकास कामे, त्याचबरोबर मतदारसंघाच्या कामासाठी मिळालेला कोट्यवधीचा निधी, त्यातून झालेली विकास कामे, त्यामुळे सुनील टिंगरे यांना प्रचंड बहुमतानं जिंकून द्या आणि ते जिंकून येतील, आम्ही त्यांना जिंकून आणणार असा निर्धार यावेळी करण्यात आला. यावेळी वडगाव शेरी मतदारसंघाचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष विशाल साळवी, पुणे प्रभारी शैलेंद्र चव्हाण, पुणे शहर उपाध्यक्ष सचिन शिंदे, सरचिटणीस महिपाल वाघमारे, जया मुकना, बापू गोरे यांच्यासह विविध पदाधिकारी आणि हजारो संख्येने आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते. Action Maharashtra News, Pune.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीवीर गुरुजी वस्ताद साळवे यांच्या विचारांना अभिवादन करून आजच्या या भागाचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या प्रचारार्थ त्यांना पाठिंबा देण्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज या आयोजित केलेल्या कार्यक्रमात उपस्थित असणारे सुनील अण्णा टिंगरे यांचे बंधू रवी भाऊ टिंगरे, पुणे शहराचे सरचिटणीस महिपालजी वाघमारे, तानाजी गायकवाड, बापू गोरे, मतदारसंघाचे अध्यक्ष विशाल भाऊ साळवे, पुणे शहराचे उपाध्यक्ष सचिन शिंदे, बापू गोरे यांची देखील पुणे वडगाव शेरी मतदारसंघाच्या प्रभारीपदी निवड करण्यात आलेली आहे. आणि आमचे विशाल बोर्डे आणि आमचे जयाताई या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक कार्यकर्ते, निखिल कांबळे, बाहेर भरपूर कार्यकर्ते उपस्थित आहेत. बसायला खरं तर जागा अपुरी पडलेली आहे आणि बरेचसे कार्यकर्ते सगळ्या भागातले, येरवड्यापासून सगळ्या भागातले कार्यकर्ते आज या बैठकीला उपस्थित आहेत, परंतु बसायला जागा नसल्यामुळे सर्व बाहेर थांबलेले आहेत. तर या ठिकाणी आता महिपाल वाघमारे यांनी अत्यंत चांगली भूमिका, म्हणजे अण्णांनी, सुनील अण्णा टिंगरेंनी जे जे काही केलंय हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचे बंधू रवी भाऊ टिंगरे यांनी देखील या ठिकाणी सुनील अण्णा टिंगरेंनी काय काय केलं हे देखील या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे खरं आहे. या ठिकाणी अनेक बुद्धविहार निर्माण करण्यामध्ये सुनील अण्णा टिंगरेंचा सिंहाचा वाटा आहे. या ठिकाणी जो बकाल वडगावशिरी झाला होता मतदारसंघ, त्याच्यामध्ये गेल्या वेळेस गेल्या टर्ममध्ये सुनील अण्णा टिंगरे निवडून आल्याच्या नंतर कोट्यावधी रुपयाचा निधी महाराष्ट्र शासनाकडून आणून या बकाल वडगावशिरी मतदारसंघाला त्याचा विकास करण्याचं काम खऱ्या अर्थानं सुनील अण्णा टिंगरेंनी केलेलं आहे. आणि सर्वसामान्य माणसामध्ये मिसळणारा एक कार्यकर्ता म्हणून, एक मित्र म्हणून प्रत्येकाला आपलासा वाटणारा हा माणूस, असा हा नावलौकिक कमावणारा लोकप्रिय आमदार म्हणजे सुनील टिंगरे आहेत. आणि या सुनील टिंगरेंनी ज्या पद्धतीने इथे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते या अगोदर कुणीही केलेलं नाही. कुणीही कुठल्याही कार्यकर्त्यांनी फोन केला की त्याच्या फोनवर हजर राहणारा व्यक्तिमत्व कोण असेल तर ते सुनील टिंगरे आहेत. अशा पद्धतीने सुनील टिंगरेंनी या ठिकाणी या भागाचा विकास करण्यामध्ये त्यांनी खूप मोठं काम या ठिकाणी केले, त्यांच्या सिंहाचा वाटा आहे. परंतु तुम्हाला हे सांगू इच्छितो, आत्ताची ही लढाई अत्यंत भयानक स्वरूपाची आहे. अनेक फेक नेरेटिव्ह तयार करण्यात या ठिकाणी येत आहेत आणि हे येत असताना संविधानाला धोका आहे, आरक्षण धोक्यात आहे, असे फेक नेरेटिव्ह तयार करण्याचं काम विरोधक करत आहेत. तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आता या 26 नोव्हेंबरला भारतीय संविधानाला 75 वर्ष होत आहेत. त्या 75 वर्षामध्ये संविधान दिन कुणीही साजरा केला नाही. तो संविधान दिन महायुतीच्या सरकारनं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली शासकीय पद्धतीने साजरा करण्याचं काम नरेंद्र मोदी सरकारने केलं. आणि याच धर्तीवर ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्लीमध्ये बसून संविधान लिहिलं, ती जी भूमी आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं निर्वाण झालं, त्या अलीपूर रोडवरती अनेक वर्षापासून त्या ठिकाणी स्मारक होत नव्हतं. एवढं मोठं स्मारक संविधानाच्या पुस्तकाच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी ते उभं राहिलेलं आहे. हे कुणी केलं तर हे नरेंद्र मोदी सरकारने केलं. आजपर्यंत तुम्ही मुंबईला अनेक वेळा चैत्यभूमीला गेला असाल, त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे अत्यंत छोटं आहे, परंतु त्या ठिकाणी जवळजवळ 11, 11.5 एकर जागा ताब्यात घेऊन महायुती सरकारनं आदरणीय केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेबांनी, आम्ही सर्वांनी महाराष्ट्रभर त्याची आंदोलनं केली, परंतु त्याचा काय उपयोग झाला नाही. अखेर शेवटी ज्यावेळेस केंद्रामध्ये आठवले साहेब मंत्री झाले त्यानंतर ती जागा ताब्यात घेतली. ताब्यात घेऊन त्या ठिकाणी आता कोट्यावधी रुपये खर्च करून त्या ठिकाणी बाबासाहेबांचं उचित असं स्मारक त्या ठिकाणी उभं
वतीने आपण या ठिकाणी मिटिंग ठेवण्यात आलेली आहे. या मिटिंगला महायुतीचे उमेदवार आदरणीय सुनील अण्णा टिंगरे आमदार हे थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहे. त्याचपूर्वी त्यांचे बंधू या ठिकाणी रविभाऊ टिंगरे हे या ठिकाणी आलेले आहे. आपल्याला ते थोड्याच वेळात मार्गदर्शन करणार आहे. या ठिकाणी आपण महायुतीचा सुनील अण्णा टिंगरे यांना आपल्या भडगाव मतदारसंघाच्या वतीने आपण त्यांना या ठिकाणी पाठिंबा देणार आहोत व त्यांना या ठिकाणी भरघोस मताने विजयी करणार आहोत. या ठिकाणी
आत्ताच माझ्या आधीच्या वक्त्यांनी आमदारांबद्दल, सुनील अण्णांबद्दल बरीचशी माहिती तुम्हाला दिली. आपले RPI पक्षाचे प्रभारी शैलेंद्रजी चव्हाण व उपस्थित व्यासपीठ यांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच विशाल साळवी यांनी RPIतर्फे आमदार सुनील अण्णा टिंगरे यांना जाहीर पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचा खरोखरच आभारी आहे. मागील 5 वर्षामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल की सुनील अण्णा टिंगरेंनी आपल्या भागामध्ये जवळजवळ 5 वर्ष म्हणता नाही येणार, पहिली 2 वर्ष तर कोविडमध्ये गेली. त्यावेळेस जो काही निधी होता तो सगळा हॉस्पिटल आणि आरोग्याच्या सुविधांसाठी दिला गेला. त्याच्यानंतर 1 वर्ष आपण सत्तेमध्ये नव्हतो, शेवटची 2 वर्ष भेटली. त्या 2 वर्षामध्ये आमदार सुनील टिंगरे यांनी जवळजवळ 1510 कोटींचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणलेला आहे. त्यामध्ये विश्रांतवाडीमधला उड्डाणपूल भुयारी मार्ग असेल, शास्त्रीनगर चौकातील उड्डाणपूल भुयारी मार्ग असेल, नागपूर चाळ येथे सेंट्रल बिल्डिंग, अशा विविध कामे, लोहगावला एक 100 बेडचं हॉस्पिटल ससूनच्या धर्तीवरती आपल्या उपनगरासाठी 100 बेडचं हॉस्पिटल आता पूर्णत्वास आलेलं आहे. अशी असंख्य कामे असतील, ड्रेनेज लाईन असेल, भामा आसखेडचे पाणी आपल्या मतदारसंघात असणे, त्याच्यानंतर लोहगावला पाणी योजना, अशी बहुसंख्य कामे आमदार साहेबांनी आपल्या मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये केली आहे. तसेच आपल्या सरकारने महिलांसाठी एक योजना आणलेली आहे, लाडकी बहीण योजना. विरोधकांनी अपप्रचार केला आहे की ही योजना फक्त निवडणुकांपुरती आहे, निवडणुका संपल्यानंतर ही योजना बंद होणार आहे. तर अशा काही खोट्या अफवांना बळी पडू नका. जी आपल्या सरकारने, महायुतीच्या जी सरकारने जी कामं केली आहेत, तसेच त्याचा महायुतीच्या ज्या योजना आहेत त्या योजना इथून पुढेही अशाच चालू राहतील ही मी तुम्हाला ग्वाही देतो. विरोधकांच्या अपप्रचाराला बळी पडू नका तुम्ही. त्यांनी लोकसभेला पाहिलं तुम्ही, बराचसा अपप्रचार केला, आपलं हे धोक्यात आहे, आपल्याला आरक्षणावरती काही बोलले, भरपूर काही गोष्टींचा अपप्रचार केला.
संविधान असो, तर आपण थोडंसं सुज्ञ व्हायला पाहिजे. आपल्याला मतदान करताना एवढं आठवलं पाहिजे की आपल्या कामासाठी कोण आले, आपल्याला आपल्या भागाचा विकास कुणी केला आहे. सगळ्यात जास्त मला असं वाटतं की एवढ्या पुणे विभागामध्ये, शहरामध्ये आपल्या मतदारसंघात जवळजवळ 12 बौद्ध विहार, 12 ते 13 बौद्ध विहार चव्हाणसाहेब आपल्या मतदारसंघात बांधलेली आहे. तुम्ही आता येताना जर का विश्रांतवाडी चौकातनं पाहिलं असेल तर BKMA मित्रमंडळाचं जे बौद्ध विहार आहे, अतिशय सुंदर बौद्ध विहार, तसंच भारतनगरला त्रिरत्न बौद्ध विहार, अशी हो जाधवनगर असेल, त्याच्यानंतर पंचशील नगर असेल, बर्माशेल असेल, नगर असेल, कलवड असेल, वडगाव शेरी असेल, अशा विविध भागामध्ये 13 बौद्ध विहार बांधलेली आहेत. तर काम करणारा नेता आहे, सर्व समाजाला एकसाथ घेऊन जाणारा आमदार आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला जे मतदान आहे, आपण बहुसंख्येने 20 तारखेला त्यांच्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी आपल्याकडनं अपेक्षा धरतो. आणि तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात अण्णांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी, त्यासाठी आपले आभार मानतो.
संघाचे अध्यक्ष विशाल साळवे, सचिनजी शिंदे, बापू गायकवाड आणि बोर्डे आणि निखिल आणि असंख्य कार्यकर्ते बाहेर थांबलेले आहेत. सर्व उपस्थित महिला भगिनींनो, खरं पाहता या ठिकाणी पुणे शहरामध्ये तरुण तडफदार, कर्तबगार, प्रामाणिक आणि लोकांची सेवा करणारा आमदार म्हणून या पुणे शहरामध्ये ज्यांच्याकडे बघितलं जातं ते आपले सुनील अण्णा टिंगरे आहेत. खरं पाहता विधान भवनामध्ये या भागाची कायापालट करण्यासाठी वारंवार विधानसभेमध्ये या भागातील प्रश्नावर काम करणारा नेता, एक तरुण कार्यकर्ता म्हणून सुनील अण्णांची ओळख आहे. ती ओळख पुन्हा या 5 वर्षामध्ये अण्णाला जे काम करायचे राहिलेलं आहे ते काम पूर्ण करण्याकरिता आपल्याला पुन्हा एकदा वडगाव शेरी मतदारसंघामध्ये महायुतीच्या माध्यमातून आपल्याला अण्णाला पुन्हा या विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सर्व उपस्थित आहात. खरं पाहता म्हणून काम करतात, नाहीतर आपण अनेक आमदार पाहिले ते मोठ्या मोठ्या कारमध्ये आले, मोठ्या मोठ्या कार घेऊन थांबतात, त्यांचे ठरलेले PA कार्यकर्ते जातात, ते कामं बघतात, कामं करतात. परंतु सुनील अण्णा टिंगरेंची एक सवय, कार्यकर्त्याच्या टू व्हीलर बसून घरापर्यंत जाणं आणि त्या कार्यकर्त्याचं काम करणं, असे कार्यकर्ता म्हणून आपल्याला म्हणून अशा चांगल्या कार्यकर्त्याला आमदार तर आहेतच, परंतु भविष्य काळामध्ये विशाल भाऊच्या तोंडात आले की RPIला त्यांना मंत्री म्हणून बघायची इच्छा आहे. आणि जेव्हा अण्णा जर आमदार असताना जर एवढे चांगले काम करतायत तर मंत्री झाल्यावर आपले किती चांगले काम करतील हा पण आपण एक विश्वास ठेवला पाहिजे. या ठिकाणी उपस्थित सर्व महिला बंधूंना माझी विनंती आहे की आपण आता या महायुतीच्या माध्यमातून आपण काम करत असताना आपल्याला सर्वांना लाडकी बहिणीच्या माध्यमातून प्रत्येकाला थोडं काही ना काही या महायुतीच्या माध्यमातून एक बहिणीला ओवाळणी म्हणून मिळाली आहे.
साहेबांची भेट घेतली, मी आणि बापू गोरे गेलो होतो त्या दिवशी. साहेबांनी त्या दिवशी स्पष्ट सांगितलं की आम्ही महायुतीसोबत आहोत, आम्ही सुनील अण्णा टिंगरे यांच्या सोबत आहोत. म्हणून सर्वांना एक माझी विनंती आहे की आपण महायुतीला भरघोस मतांनी विजयी करायचं आणि सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यायचं आहे. आता इथं सर्वजण आले, त्यांचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. जय भीम.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.